आमची निघाली का फोटो आता येताना?
हम्म सगळ्याच निघाल्या.
निघाली.
श्रीकृष्ण धाम छिन्नस्थळी आलेलो आहोत आपण, डोमेग्राम. तुम्हाला कमी टायमामध्ये सर्व स्थानं दाखवतो, कारण वेळ नाही थोडा. तर हे स्थान आहे इंद्रभटा व अवधूता भेटी उंबरओटा. तर इथं हे ह्या स्थानावर सर्वज्ञाचा स्थान विधी होत असे, स्थान पोथी होत असे. आणि इथं आहेत हे स्थान. तर इथं श्री क्षेत्र डोमेग्राम, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, आता अहिल्यानगर. तर येथे आसनस्थान आहे. लीळा आहे छिन्नपारी गुफेत अवस्थान असताना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू एखाद्या वेळेस येथे विह विहरणासाठी येत असे. त्यावेळी त्यांना या ठिकाणी आसन होत असे. उत्तरार्ध लीळा एकशे तेवीस आहे. आणि इथं मासोपवासिनी विज्ञापनी लकुमिया कपाट इंद्रभट व अवधूता भेटी. पुन्हा हे येथेच मासोपवासिनी विज्ञापनी.
दंडवत प्रणाम.
इकडे स्थान आहे का? इकडं आहे. हा, इकडे जाऊन येतो आधी.
मी आले देवा तुमच्या भेटीला म्हणून.
चप्पल कुठं? हे सगळं पाणी मिनी. दरवाजा बंद करा. हा, आऊस स्तुती करणे गणपत आपली शिक्षापन स्थान आहे हे. हे स्थान औसाची काठी स्थान आहे. पुन्हा हे स्थान यमरलाजू स्थान आहे. हे स्थान गांधिया हिवर स्थान, गांधिया तथा तरुदुःख निरूपण स्थान हे. तर इथं या ठिकाणी गळ्यात हिरवाचे झाड होते, हिवराचे, त्याला ठिकठिकाणी गाठी उगवल्या होत्या. सर्वज्ञ येथे आले, सोबत भटोबासही होते. सर्वज्ञ भटोबासांना म्हणाले, अशी ही झाडाची दुःखे आहेत. वृक्षयोनी प्राप्त झाली असताना अवांतर दुःखाचा भोग चुकत नाही. उत्तरार्ध लीळा एकशे सोळा क्रमांक स्थापन केलेली आहे. ही जागा म्हणजे ती जागा.
हा? श्री दत्तधाम श्री चक्रधर मंदिर, श्री दत्तधाम चक्रधर स्वामी मंदिर. सत्या सत्यादेवीची या गोंदा भेटी स्थान. सिंह नारायणाचे दक्षिण पिंपळातली आसनस्थान. श्री सत्र डोंबे ग्रामचे. हे सर्वज्ञानी येथे इंद्रभटाच्या उपहाराचा स्वीकार केला व द्वारकेहून आलेल्या ब्रह्मचारी देवीची भेट येथे भेट झाली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. पिंपळातळी पारावर दाई भागवताची आरोगना शिकार स्थान. श्री चक्रधर प्रभू येथे कधी कधी भक्तजनांना निरूपण करीत असे. ही जागा देवाचे आसनस्थान पण आहे. ते आसन स्थान पण आहे. हो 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 चकल्या फुकट दिल्या का नाही? ऐकत आहेत. चकल्या फुकट आहेत का? हे भटोबासांची उदरव्यथा निवारण करणे स्थान आहे. निळा क्रमांक एकोणनव्वद. इकडे बघू.
हे बसले तर सगळ्यांना दर्शन करून मीच राहिलो आता. बाबा बाबा बाबा, लय भारी दिसायला की थोडं लांबून येतो, पुढे जातो. हम्म. कसं वाटले महातीर्थराज श्री चक्रधर मंदिर? माग सरकतो. वा, छिन्नस्थळी गुंफा. दंडवत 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 दंडवत.
दंडवत फक्त फक्त दंड बाटली काय
काय करावं,
काय हो दंडवत दंडवत ही
गेलं का फेल झालं?
काय करा दंडवत.
बाटली कुठे ठेवायचं असते बरं?
बाटली खाली बी नाही आणि वरी डोक्यावर बी नाही.
काय आता ते उग मी मजाक मध्ये समोर
युट्यूबर आहे.
एक तर खाली बी नाही बाटली, एक तर वरी डोक्यावर बी नाही. बरं चला, दंडवत प्रणाम, दंडवत.
काय होणार?
सुडे बी बायांनो, सुडे घ्या आमच्याकडून जरा देवासाठी.
आई कोण जाते म्हणून आधी वरी, कोण जाते म्हणून आधी वरी वरी.
हा कुठं म्हणजे मी जाते
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. कोण कोण जेवण करून बसलं इथं? हो का, सगळे सगळे
पालखीचं आमच्या आता रवानगी होणार आहे.
हो काय. चला, ते लिहिलेल्या कुठं काय दिसत नाही. हा हा हम्म. हम्म.
अय मावशी, ती प्लास्टिकची थैली रिकामी का?
हे भक्तिजनांची गुंफा स्थान आहे. हे हे योगस्थान आहे, उंबरठा योगस्थान. बरी आहे ना, मस्त वाटायला. हंसराज आणि डांगुरिया संतोषाचे सेवे राहणे स्थान. हे मादने स्थान आहे.
आणि हे पाठीमागचे स्थान, तर हे आहे सर्वांच्या येथे पश्चिममुखी आसन झाले होते. पश्चिममुखी म्हणजे भक्तजनांच्या गुंफेमागील आसनस्थान आहे. तर ते मागील म्हणजे हे, तर हे औसाच्या गुंफेतील आसनस्थान आहे. गुंफा करवी पिंपळया वामन भट खिरी भोजनी भट्टासी विस्मरिया. हे लघु परिचय स्थान भारी आहे, कारण वेळ कमी आहे म्हणून मी तुम्हाला फार दाखवलो. तर येथे गुंफ्या महापूजन झाल्यावर सर्वांनी येथून भटोबासाच्या पाठीवर आरोहण होऊन मठाकडे गेले. उत्तरार्ध आहे. तर ह्या स्थानाची मला माहिती थोडीशी अवगत नाही. हे बसलेले आहे सर्व. हे पहा, तिकडून नदी मध्ये भारी दिसते सगळं, बघायसारखं आहे. चला पुढचं स्थान बघून येऊ, पुढचं स्थान बघून होता. हे भारी दिसायला ना सगळं स्थान. पण ते मेन स्थान राहिलं वर जायचं. एक मिनिट एक मिनिट, उपर उपर उपर. अरे बाळा पाय ना रे. हो काय येडी बाबडी बघितलं का? हो का चक्रधरस्वामी बा. स्वामी पाहताच वाघिणीने फोडी डरकाळी. हो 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 आई थोडं
भैया हो एक व्हिडिओ करा ना मला.
व्हिडिओ मध्ये तुम्हाला घेतलंय, टेन्शन नका घेऊ.
तसं नाही, माझ्या मोबाईल मध्ये.
हा तुमच्या मायापासून टाइम ना, कारण मला आता दोन्ही हात रिकामी नाही ते. लाडू सेव गुलाबजाम बालू सेव.
एक एक कुंकू एक हात लावा जरा, हो हात लावा. पत्र कराचे हे नारियल परिशिर प्रतिज्ञा सुपारीची तुझा अर्पित श्री चक्रधर.
सर्वत्र श्री
फॅन लावायला केबल डायरेक्ट हे केलेलं आहे, हुक नाहीच वरी. <laughs> फॅन कसा लावा आता डायरेक्ट खोल. वाह, किती छान दिसते बघा. हिरवळ, झाडे, पुन्हा रंगीन मंदिर, गाड्या, वाहने, हे पण दाखवणं गरजेचं आहे. हा, दंडवत दंडवत.
झालं का दर्शन?
झालं, दर्शन झालं.
औरंगाबाद.
बाबा माहिती सांगता का? माहिती
माहिती सांगते बाबा, माहिती सांग.
माहिती नाही
इथल्या स्थानाची काय काय आहे म्हणजे ही न्यूज आहे, न्यूज आहे, न्यूज ह्याला जाणार आहे.
इथलं नसायचं. सांगता नाहीच मला.
उगाच सांगा काय थोडी माहिती.
नाही.
सांगता येत नाही मला.
बरं, पूजा करते.
दंडवत दंडवत दंडवत. मी येतो तिकडे जाऊ. मला तिकडे जाणं गरजेचं आहे, कारण तिकडे मंदिरं राहिलेले आहेत आणि माझे वाहन. बाबा का बसले तिथं?
हे पहा, हमारा थोबडा रंग आहे.
पोट्यात घालू हो. इकडे या.
तर हे स्थान नवी गार करविणे स्थान आहे. पहा कसं आहे. गुंफेच्या कामासाठी आदल्या दिवशी तयार केलेल्या चिखलात मुंग्या झाल्यामुळे सर्वज्ञाच्या येथे म्हणजे मुंग्या झाल्यामुळे सर्वज्ञाने भक्तजनांना येथे दुसरा चिखल करण्यास सांगितले, कारण ते वापर केले नाही, कारण मुंग्या मेल मेल्या नाहीत म्हणून. बघा, म्हणजे मुंग्या पण मेले नाहीत, मुंग्या पण मेले नाहीत पाहिजे म्हणून दुसरं चिखल करायला लावली इथं. प्रत्येक ठिकाणी वर लेवल दरवाजा बंद करा. हो सर का थोडा साईडला व्हा. हो. तर हे भक्तजनांच्या करिता गुंफा तयार करण्यासाठी सर्वज्ञाने भक्तजनांना येथे चिखल करण्यास सांगितले होते, कारण तिथं चिखल दुसऱ्या दिवशी करायला सांगितले होते आणि इथं पहिल्या दिवशी थोडक्यामध्ये गुंफेच्या कामासाठी गारी करविण्याचे स्थान म्हणजे ही जागा आहे ती. वा, काय भारी दिसतंय. हे कसलं झाड आहे असं? हो, हे झाड बघ ना, पान तोडले ते कट केले, असं काही करू नाही झाडाला. इकडं स्थान आहेत का ते? इकडं स्थान आहेत का ते? बाबा बाबा इकडे बाबा होते की बाबाचा फोन आहे. का बाबा?